19 वर्षीय Revati Nile तरुणीच्या हत्येच्या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी वसई पोलीस ठाण्यात येऊन पोलिसांना जाब विचारला आहे. मांत्रिकाच्या त्रासाला कंटाळून 19 वर्षीय तरुणीने 28 एप्रिल 2025 रोजी विषारी औषध पिऊन आत्महत्या केली होती. अजय राणा या मांत्रिकाचा मुलगा आयुष राणा याच्यासोबत तरुणीचे प्रेमसंबंध होते. मात्र कुंडलीत मृत्यूयोग असून तू खालच्या जातीची आहेस, त्यामुळे माझ्या मुलासोबत तुझे लग्न होऊ शकत नाही असे सांगितल्याने मुलीने नैराश्यात जाऊन आत्महत्या केली असल्याचा आरोप तरुणीच्या कुटुंबियांनी केला होता. याबाबत वसई पोलीस ठाण्यात मांत्रिक आणि त्याच्या मुलाच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन सुद्धा वसई पोलिसांनी योग्य ती कारवाई केली नाही. राजकीय दबाव होता, त्यामुळे या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, यासाठी मी वसईत आले आणि न्याय मिळेपर्यंत मी लढणार असे सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी सांगितले.
मला असं वाटतं महाराष्ट्रात एकानंतर एक अतिशय धक्कादायक अशा घटना घडतायत आणि दुःख या गोष्टीचं होत आहे की पोलीस लोकांना मदत करण्याच्या ऐवजी त्यांना कसा त्यांचा छळ होतोय आणि आरोपी जे आहेत त्यांच्यासाठी जर पोलीस काम करायला लागले तर आता काय बोलायचं. अशी 19 वर्षाची मुलगी, 4 वर्षापासून तिचं प्रेम होतं, म्हणजे ती 15 वर्षाची असल्यापासून आमिष दाखवून दाखवून तिचे फोटो बनवले गेले, तिचे व्हिडिओ बनवले गेले, तिला इतकं तिचा मानसिक छळ केला की शेवटी तिने आत्महत्या केली. आणि कोणामुळे? ते एक अजय राणा आणि आयुष राणा नावाचे दोन व्यक्ती. तर ते जे राणा आहेत स्वतः, ते स्वतःला वसईचे फार मोठे मांत्रिक समजतात. इथल्या वसईच्या किल्ल्यात अगदी बाजूला किल्ला आहे, तिथे मी आता जाणार आहे, तर त्या किल्ल्याच्या हनुमान मंदिरात हे व्यक्ती जातात, तिथे पूजा करून तिथे अघोरी प्रकार करतात. आणि अशा माणसाचा मुलगा ज्याला पोलीस स्टेशनमध्ये अगदी बसवून त्याला वेळ दिला जातो, 6 दिवस पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. FIR झाल्यापासून 6 दिवस कारवाई केली नाही आणि तो मुलगा शेवटी त्यांनी इंटरिम बेल म्हणून हे होईपर्यंत पोलिसांनी कारवाई केली नाही, कारण सगळे पोलीस त्यांच्याबरोबर उठायचे बसायचे, त्या मांत्रिकांबरोबर उठायचे बसायचे, जेवतानाचे फोटो आहेत त्या पोलिसांचे. आणि असं असताना या आई वडिलांना न्याय कोण देणार आणि काय चाललंय हे? आणि हे जेव्हा मला कळलं आणि त्याचे सगळे व्हिडिओ बघितले, संताप झाला म्हणून मी आता वसईला आली आहे. जेवढे चॅट होते ते सगळे त्या मोबाईल मधनं डिलीट केले पोलिसांनी. आणि या सगळ्या गोष्टी मी आता अगदी चौकशी करून डिपार्टमेंटल व्हिजिलन्सची चौकशी या सगळ्या अधिकाऱ्यांवर लावणार आहे. आणि कुठल्या पॉलिटिशियनने सांगितलं म्हणून पूर्ण तपास बदलला तर हे सगळं आता बंद झालं पाहिजे. मला तुम्हा सगळ्यांना विनंती आहे, की या आईला न्याय मिळवून देण्यासाठी आपल्याला लढायचंय. आणि हिनी कित्येक दिवस ती जेवत नाहीये, खात नाहीये, पाणी पित नाहीये, नुसती रडत असते. कारण आपल्या महाराष्ट्राचे पोलीस इतके दंग आहेत बाकी सगळ्या गोष्टींमध्ये की यांच्यावर साधी कारवाई करत नाहीये. 1.5 महिना झालाय, 1.5 महिना तो मुलगा आरामात कुठे फिरतोय माहित नाही. इंटरिम बेल ऍप्लिकेशन 4 जूनला होतं. त्या 4 जूनला खरं तर पोलिसांकडनं अपेक्षित होतं की त्यांनी रिजेक्शन अप्लाय करायला पाहिजे, पण यांना मिसगाईड करून यांची एक दुसरं मॅटर, चेंज ऑफ कोर्टचं मॅटर हायकोर्टच्या पुढे होतं, म्हणून ते मॅटर चालू असताना इथे पुढे डेट घेतली, 9 जुलै पर्यंत पुढे टाकली. हे काय चाललंय? खरं पोलिसांनी समजवायला हवं होतं त्यांना, पोलिसांनी सांगायला पाहिजे होतं की इंटरिम बेलचं रिजेक्शनचा आणि त्या हायकोर्टाच्या मॅटरचा नाही.
ताई, नेमका पोलिसांच्या
आता हा जो मांत्रिक आहे ते इकडचे सगळे जेवढे राजकारणी आहेत, सगळे राजकारणी हे त्यांच्या कंट्रोलमध्ये आहेत आणि प्रत्येकाला मताचं राजकारण करायचं असतं. म्हणून आताच मी एक जिल्हाध्यक्ष होते, मग काय नाव त्यांचं, हा, त्यांना मी बोलवलं आता पोलीस स्टेशन मध्ये की तुम्ही आल्यानंतर सगळा तपास बदलला असं हे लोक जे म्हणतायत, तर काय आहे हे? तर त्यांचं असं म्हणणं होतं माझ्यामुळे तो बदलला नाहीये. मी म्हटलं नाहीये तर नाहीये, आता त्यांच्या मागे लागा आणि आता तरी त्या पोलिसांना भाग पाडा की ते निदान नीट चौकशी करतील.
काय म्हणजे सत्ताधाऱ्यांचा सत्तेचा उपयोग होतोय इथं दुरुपयोग?
सत्ताधारी नाही, हे सगळेच राजकारणी, त्यांना फक्त मतांचं राजकारण दिसतं, त्यांना लोकांना न्याय अमुक तमुक ते कळतच नाही. तर आत्ताच्या घटकेला मला हे होईपर्यंत मी प्रत्येक पोलीस अधिकारी ज्यांनी ज्यांनी दिरंगाई केली, ज्यांनी व्हॉट्सअप चॅट डिलीट केले, ज्यांनी पोलीस ते फोटोज होते ते डिलीट केले, व्हिडिओ डिलीट केले, ते डेटा रिकव्हरी तर होईलच, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशीच मी मागणी करते.
आता तरुणीच्या आत्महत्या प्रकरणामध्ये पोलिसांवरती आरोपीच्या बाजूने आपण दबाव आणलाय असा तुमच्यावरती आरोप होतोय, काय नेमका प्रकार होतोय?
नाही, त्या विषयाशी माझा काही संबंध नाही. आज मला Anjali Damania यांचा फोन आला की मी पोलीस स्टेशनला आले, तुम्ही या. मी जाऊन त्यांना भेटलो. PI, त्यांचे नातेवाईक, त्यांना सगळ्यांना विचारलं की बाबा तुम्हाला कधी भेटलो, कोणी सांगितलं काय? ते बोलले असं आम्हाला वाटतं की त्यावेळेला तुम्ही आला होता, ती 3 तारखेची काहीतरी गोष्ट आहे. तर ते संपूर्णपणे त्यांच्या समवेत मी होतो, त्यांनी संपूर्ण केलं. Anjali Damania यांशी पण बोललो, ते आम्ही PIशी बोललो, ते बोलले याच्याशी काय संबंध नाही, फक्त तुम्हाला विनंती आहे की यांना काय असेल तर फॅमिलीला मदत करा.
तुम्ही काय आणला होता का दबाव का नाही?
नाही, विषय नाही, माझा संबंध, मी त्या फॅमिलीला ओळखत नाही, काय बाबाला ओळखत नाही, माझा काही संबंध नाही.
त्यांना सजा व्हायला पाहिजे, त्याच्या मुलाला, त्याच्या बापाला, आईला. आज माझ्या साध्या भोळ्या पोरीला त्या कुत्र्यांनी मारलंय, त्यांना मारायला पाहिजे. मला न्याय पाहिजे, बस माझ्या मुलीला न्याय पाहिजे. आज माझ्या मुलीसोबत झालं, हे दुसऱ्या मुलीसोबत नाही व्हायला पाहिजे.
एक आईची कळमळ आहे, ही आईची भीक आहे.
महिला आयोगाने फक्त एक पत्र पाठवलंय पोलीस स्टेशनला, बाकी काही नाहीये, काहीच नाही.
माझ्या मुलीला न्याय पाहिजे. त्या कुत्र्यांना सजा व्हायला पाहिजे, मरणाची
पाच भावंडापैकी एकच बहीण आहे.
न्याय पाहिजे, न्याय बस.
सजा व्हायला पाहिजे.